नमस्कार मंडळी, मी सायली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे SMJ Riders. तर आज व्हिडिओची सुरुवात माझ्या लेकाने केलेली आहे. तेव्हा मी झोपली होती आणि तेव्हा त्यांनी व्हिडिओ चालू केला, शूट केलं, मला माहीतही नाही. सो बघूया तो काय काय बोलतोय व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आई ते पुरणपोळीसाठी वाटतेय पुरण.
पुरण.
आणि ह्याच्यामध्ये हाय, ह्याच्यामध्ये काय आहे दिसतेस तू. आणि त्या मामा नाश्ता करतोय, नाश्ता करतोय मामा. आव इकडे ते करतायत इस्त्री.
आणि मम्मी तुझी?
मम्मी झोपली. ब्लॉगर.
दाखव मम्मी कुठे?
मम्मी खालती झोपली, ब्लॉगर इकडे. आव इस्त्री करतायत आणि मम्मी झोपली ब्लॉगर.
हा.
मम्मी सगळ्यात लवकर उठणार होती.
हा, आणि बोलते झोपली लेट. मम्मी सगळ्यात लवकर उठणार होती आणि झोपली.
पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत आणि ते आमटी आणि इथे मसाला आहे ना, तो ऑरेंजवाला यूज करतो. मस्त तिखट तिखट आमटी इथे रेडी झालेली आहे आणि इथे पुरणपोळ्यांचं काम चालू आहे. त्या दाखव पुरणपोळ्या. अरे वा, चला थांब जा. नेहमीप्रमाणे मी पुरणपोळी लाटते आणि मम्मी शेकते.
हे दाखव पोळी.
हे बघ. पुरणपोळी बघा. ओहो, दिसते काय बघ त्याच्यात बरोबर.
इथे बघा, इथे आई पुरण बनवते.
पुरणपोळी.
पुरणपोळी. आणि इथे मम्मी पुरणपोळी लाटते, इथे आई भाजते.
आणि
आणि याच्यामध्ये काय आहे?
आमटी.
आमटी आहे याच्यामध्ये.
तिखट तिखट आमटी.
तिखट आमटी. आणि आम्ही चुलीवरती भात बनवला आहे. या जेवायला. बाप्पासाठी छोटी छोटी पुरणपोळी बनवली आहे बघा. ही कोणती छोटी पुरणपोळी?
बाप्पासाठी.
ही बाप्पासाठी छोटी पुरणपोळी आई लाट
शेकते.
शेकते. ऊपर से निकाला हूँ, म्हणजे दोन्ही पण दिसते. आई हे करते आणि तू हे करतेस.
कशी झाली?
यामी.
यामी. पप्पा, कशी झाली पुरणपोळी?
हे काय चालू? हे काय सुटलं पाहिजे.
उत्तम झाले, छान.
माझं प्लेट आता मी दूध टाकणार आहे त्याच्यात आणि तिथे चालू आहे.
आलंय ना काय काय.
हा, आता आलंय, आता भरलंय. काय ना काय काय काय
आत्ताच किती मस्त ते बैल वगैरे आले होते.
आहे ना.
हा.
मगाशी पण कितीतरी गेले.
बैलाला पायावर घालायला. बंदूक माझ्या पोरासाठी घेतलाय नातासाठी.
नंतर घे आता.
चांगली बंदूक घ्यायची.
काय?
वरती चल.
I want trampoline करायचं.
ए, नो ट्रॅम्पोलिन.
खाली खाली बघायला काहीच नाहीये. खाली वरती फोटो तरी काढू.
खाली कुठे? वरती. हो.
अरे.
दोन दिवसानंतर आज आम्ही घराच्या बाहेर पडलोय. थोडासा टाइम काढून म्हटलं जरा वरती जाऊन येऊया. वरती आता वाघजाईकडे चाललोय. थोडंसं फिरतो, जातो, फोटो वगैरे काढतो आणि येतो परत.
Hello vlog. Mummy आता
बघताय हे आमच्या गावच्या बाजूलाच पंखे हे. आता आज हे ना आली आहे, पालखी नाही आली आहे काल अमावस्या असल्यामुळे. सो आता उद्या सकाळी पालखी येईल. तिथे वाघजाईकडे आता गेलो तिथे येतील. ह्या बघता तुम्ही पवनचक्क्या, इथे पवनचक्की आहे आणि इथे आमचं गाव.
आता मला माहित आहे आम्ही शेंगा बिंगा करायचं की.
हा पण तुमची आहे पट्टी, पण लोकांची जागा आहे त्या मागे तुमची आणि आपली आपली आमची
आणि हा सॅम. हे का फेकलंस?
ते बॉटलचं झाकण.
मागे तिथे मागे त्यासाठी मागे तिथे लय खर्च होणार आहे आपण असं म्हणतोय. आता इकडे एवढे खर्च करणार, मग तिथे काय खर्च करू?
कुठे?
इथं आता जमीन घ्यायला पैसे.
हा.
सेशन चाललंय पंख्यांच्या खाली.
दमलो मी भास.
अरे उलट केलं त्यांनी, संख्या दिसते
बंडल बंडल फोटोग्राफर आहे.
म्हणजे.
ए आई,
दिसत नाही त्यात.
हा आता बघ,
आई, आई, मी गाडी चालवते.
मग आता बघ आलं
आता आले का आम्ही?
आलं. असं का आवाज येईना?
मधलं जा बागा मधलं. अरे तुझं बघ.
हा.
सनसेट झालाय ऑलमोस्ट. आणि इथे बघता तुम्ही पवनचक्की, फोटो वगैरे काढले, मस्त एकदम वाटतंय. थंड थंड वारा सुटलाय. <laughs> आता ते तिथे थोडा वेळ खाली बसूया आणि मग निघूया खाली, चहा पिण्यासाठी जाऊया.
आपण जेवायचं.
मी चाललं
अरे इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
तिकडे बसायचं.
अरे तिकडे नाही, इकडे ये, इकडे इकडे ये.
मला हात तरी द्या.
हा ये की मी हात देते, ये इकडे ये, इकडे इकडे ये.
हा.
ते द्यायला तयार नाही, डबल भाव.
कॅच. गेलो गेलो.
ते पण काही दिवसांनी विकतील ते जमीन.
आपलं मग
आमच्या इकडची पवनचक्की
आमचं पण पट्ट्याला बांधल्यावर तिथनं दिसतंय की
मस्त थंड थंड वाटतंय ना, थंड वाटतंय एकदम.
म्हणल्यावर इथं इथपर्यंत येणार.
खालचं जाण्यापेक्षा खाली
हा रस्ता पाठीमागे दिसतोय तो वरती जातो
हो, खाली आहे
आपलं वर गेलं
तळे माऊलीला.
चपाट्या आपलं वर आहे.
हवेशी.
आता रात्रीची भांडी झालेली आहेत आणि आता आम्ही चाललोय. स्मयन पपी ताई, आता बाहेर पालखी आली आहे, सो पालखी बघायला जाऊया.
आपल्याला उद्या भेटेल ना ही पालखी?
तिथे नाचते ना सगळ्या एकत्र.
आहे ना?
जी म्हणजे आता जी काठी पालखी आली ना पालखी, ती पहिली म्हणजे त्या तिची बहीण, काळामाची बहीण.
हा हा.
ओके.
अच्छा हा.
आणि या बहिणी बहिणी सख्या.
अच्छा.
ओके.
हा, नाव काय नाव?
नाव भैरी आणि काळामा, सख्या बहिणी बहिणी.
हा. अच्छा. ओके, म्हणजे दोन पालखी आपल्या गावात येतात.
आपल्या गावात म्हणजे टोटल तीन पालख्या आहेत, पण या सख्या बहिणी बहिणींच्या काठी पालख्या दोन आहेत.
अच्छा. हा हा हा. ओके. इकडे पुढे चला.
हा मग आम्ही सगळे देव बसायचं. राज नाही आला ना यावेळेस. आणि हे आहे आमच्या कुलदेवताचं मंदिर. सो त्याच्याच पाठीमागे तमाशा लागलेला आहे. थोडा वेळ बघूया काय आहे नक्की आणि मग घरी जाऊया झोपायला.
तर असा होता आजचा दिवस. आज आपल्या गावामध्ये पालखी आलेली आहे. सो उद्या पहिला दिवस असणार आहे जत्रेचा, तर उद्या बघूया. उद्या सकाळी लवकर उठून आपल्याला मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी जायचं आहे, पालखीसाठी जायचं आहे. सकाळी 7 ते 10 समथिंग टाईम आहे, मिरवणूक वगैरे निघणार आहे. सो बघूया उद्या पालखी कशी होते आणि आपला उद्याचा दिवस कसा जातो. चला तर मग व्हिडिओ इथे संपवूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा SMJ Riders. Bye.